श्री गणेशाय नमः. मित्र हो, नमस्कार. स्वागत आहे तुमचे आमच्या अध्यात्मिक ज्ञान या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आपण आजच्या या व्हिडिओमध्ये श्रीमद भगवद्गीतेचा सोळावा अध्याय बघणार आहोत. त्यामुळे मित्र हो, हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि अशाच व्हिडिओसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. मित्र हो, पंधराव्या अध्यायामध्ये भगवान श्रीकृष्णांनी अर्जुनाला सांगितले की जो ज्ञानी पुरुष मला तत्वतः पुरुषोत्तम म्हणून जाणतो तो सर्वज्ञ पुरुष सर्व रीतीने मला वासुदेव परमेश्वरालाच भजतो, असे हे अतिरहस्यमय गुप्तशास्त्र मी तुला सांगितले आहे. याचे तत्वतः ज्ञान घेतल्याने मनुष्य ज्ञानवान आणि कृतार्थ होतो, असे भगवंतांनी अर्जुनाला सांगितले. भगवान श्रीकृष्ण म्हणाले, भयाची अजिबा भयाची भीती अजिबात नाही, अंतःकरणाची निर्मळ शुद्धता, तत्वज्ञानकरिता ध्यानयोगात निरंतर दृढ स्थिती आणि सात्विक दान, इंद्रियाचे दमन, देवता आणि गुरुजनांची पूजा तसेच अग्निहोत्र इत्यादी कर्माचे आचरण, त्याचप्रमाणे वेदशास्त्राचे पठण, भगवंताच्या नामाचे व गुणाचे कीर्तन, स्वधर्माचे पालन करण्यासाठी कष्ट सोसणे आणि शरीर व इंद्रिय इंद्रियासह अंतःकरणाची सरलता, काया वाचा मनाने कोणालाही कोणत्याही प्रकारे दुःख न देणे व प्रिय भाषण. प्रिय भाषण म्हणजे अंतःकरणाने व इंद्रियांनी जसे निश्चित केले असेल ते जसेच्या तसे प्रिय शब्दांनी सांगणे, याचे नाव सत्यभाषण. आपल्यावर अपकार करणाऱ्यावरही न रागावणे, कर्माच्या ठिकाणी कर्तेपणाचा अभिमानाचा त्याग, अंतःकरणात चंचलता नसणे, कोणाचीही निंदा न करणे, सर्व प्राणी मात्राच्या ठिकाणी दया, इंद्रियाचा विषयाशी संयोग झाला तरी त्यांच्याविषयी आसक्ती न वाटणे, लोकविरुद्ध व शास्त्रविरुद्ध आचरण न करणे. पार्थ, तेज, क्षमा, धैर्य, बाह्यशुद्धी. तेज म्हणजे ज्याच्या प्रभावाने विचा विषयासक्त व नीच प्रकृतीचा मनुष्यसुद्धा अन्याया अन्यायाचरण सोडून श्रेष्ठ माणसाच्या सांगण्याप्रमाणे चांगली कर्मे करू लागतात, त्या श्रेष्ठ माणसाच्या शक्तीला तेज म्हणतात. कुणाविषयी शत्रुता न वाटणे आणि स्वतःविषयी अभिमान नसणे हे ही सर्व हे अर्जुना दैवी संपत्ती घेऊन जन्मलेल्या माणसाची लक्षणे आहेत. हे पार्थ, ढोंग, घमेंड, अभिमान, राग, कठोरपणा आणि अज्ञान ही सर्व आसुरी संपत्ती घेऊन जन्मलेल्या पुरुषाची लक्षणे आहेत. दैवी संपत्ती मुक्तिदायक आणि आसुरी संपत्ती बंधनकारक आहे. म्हणून हे पार्थ, तू शोक करू नकोस, कारण तू दैवी संपत्ती घेऊन जन्माला आला आहेस. हे पार्थ, जगात दोन प्रकारचे मनुष्य आहेत, एक दैवी प्रकृतीचे आणि दुसरे आसुरी प्रकृतीचे. त्यापैकी दैवी प्रकृतीचे मुक्तिदायक आहेत. आता तू आसुरी प्रकृतीच्या मनुष्याबद्दल माझ्याकडून सविस्तर ऐक. आसुरी स्वभावाचे लोक प्रवृत्ती आणि निवृत्ती जाणत नाही, त्यामुळे त्यांच्या ठिकाणी आंतरबाह्य शुद्धी असत नाही, उत्तम आचरण असत नाही आणि सत्य बोलणेही असत नाही. पार्थ, हे आसुरी स्वभावाचे मनुष्य सांगतात की हे जग आश्रयरहित, सर्वथा खोटे आणि विश ईश्वराशिवाय आपोआप स्त्री पुरुषाच्या संयोगातून उत्पन्न झाले आहे. म्हणूनच केवळ काम हेच त्यांचे कारण आहे, त्याशिवाय दुसरे काय आहे? या खोट्या नावाचा अवलंब करून ज्याचा स्वभाव भ्रष्ट झाला आहे आणि ज्याची बुद्धी मंद आहे असे सर्वावर अपकार करणारे क्रूरकर्मी मनुष्य केवळ जगाच्या नाशाला कारण कारण ठरतात. पार्थ, ते दंभ, मान आणि हानियुक्त असलेले मनुष्य कोणत्याही प्रकारे पूर्ण न होणाऱ्या कामनांचा आश्रय घेऊन अज्ञानाने खोटे सिद्धांत स्वीकारून भ्रष्ट आचरण करीत जगात वावरत असतात. ते आमरान अमरणांत असंख्य चिंतेचे ओझे घेतलेले, विषयभोग भोगण्यात तत्पर असलेले, हाच काम तो आनंद आहे असे मानणारे असतात. शेकडो आशांच्या पाशांनी बांधले गेलेले ते मनुष्य काम बुडून जाऊन विषयभोगासाठी अन्यायाने द्रव्यादी पदार्थाचा संग्रह करण्याचा प्रयत्न करीत असतात. पार्थ, ते विचार करतात की मी आज हे मिळवले आणि आता मी हा मनोरथ पूर्ण करीन. माझ्याजवळ हे इतके द्रव्य आहे आणि पुन्हा सुद्धा हे मला मिळेल. मी मोठा धनवान आणि मोठ्या कुळात जन्मलेला आहे. माझ्यासारखा दुसरा कोण आहे? मी यज्ञ करीन, दान देईन, मजेत राहीन. अशा प्रकारे अज्ञानाने मोहित झालेले, अनेक प्रकारांनी भ्रांत चिंता झालेले, मोहाच्या जाळ्यात अडकलेले आणि विषयभोगात अत्यंत आसक्त असे आसुरी लोक महामूर्ख, अपवित्र नरकात पडतात. हे पार्थ, स्वतःलाच श्रेष्ठ मानणारे घमेंडखोर लोक धन आणि मान यांच्या मदाने उन्मत्त होऊन केवळ नावाच्या यज्ञांनी पाखंडीपणाने शास्त्रविधिहीन यज्ञ करतात. ते अहंकार, बळ, घमेंड, कामना आणि क्रोधाच्या आहारी गेलेले आणि दुसऱ्याची निंदा करणारे पुरुष आपल्या व इतरांच्या शरीरात असलेला मज भ्रम याचा द्वेष करतात. पार्थ, त्या द्वेष करणाऱ्या पापी क्रूर क्रूर कर्म करणाऱ्या नराधमाला मी संसारात वारंवार आसुरी योनीत टाकतो. हे अर्जुना, ते मूर्ख मला प्राप्त न होता जन्मोजन्मी आसुरी योनीत जन्मतात आणि त्याहून अति नीच गतीला प्राप्त होतात, अर्थात घोर नरकात पडतात. पार्थ, काम, क्रोध आणि लोभ ही तीन प्रकारची नरकाची द्वारे आत्म्याच्या आत्म्याचा नाश करणारी आहेत, त्याला अधोगतीला नेणारी आहेत. म्हणून या तिन्हीचा त्याग कर. हे अर्जुना, या तिन्ही नरकाच्या द्वारापासून मुक्त झालेला पुरुष आपल्या कल्याणाचे आचरण करतो, अर्थात काम, क्रोध, लोभादी विकारापासून सुटतो आणि आपल्या उद्धारासाठी भगवंत आज्ञेप्रमाणे वागणे हेच आपल्या कल्याणाचे आचरण आहे. त्याने तो परमगतीला म्हणजे परमात्म्याला प्राप्त होतो. पार्थ, जो मनुष्य शास्त्राचे नियम सोडून स्वतःच्या मनाला वाटेल तसे वागतो त्याला सिद्धी मिळत नाही व सुखही मिळत नाही. पार्थ, तुला कर्तव्य आणि अकर्तव्य यांची व्यवस्था लावण्यात शास्त्रच प्रमाण आहे. जसे जाणून असे जाणून तू शास्त्रविधीने नेमलेलेच कर्म कर. अशा रीतीने सोळावा अध्याय समाप्त झाला. जय श्रीकृष्ण.